श्रोते नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर aparna bedekar यांचे विचार, MAHAKAVI SAVARKAR. आज ऐकूया भाग पहिला.
सदाचार आणि अत्याचार, नीती आणि अनीती, धर्म आणि अधर्म या सगळ्या लढाईत विजय कोणत्या पक्षाकडे असतो याचं उत्तर देण्यासाठी फार मोठी इयत्ता पार करण्याची आवश्यकता नाहीये. चांगल्या वाईटाचे सर्वसामान्य नियम ज्याला कळतात असं एखादं शाळकरी मुलंही या प्रश्नाचं उत्तर देईल की विजय नेहमी चांगल्याचा होईल. ज्याचा पक्ष धर्माचा आहे, ज्याची बाजू नीतीची आहे आणि ज्याचं आचरण सदाचाराचं आहे त्याचा विजय निश्चित होईल. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. नीतिधर्माचा आणि विजयाचा हा पाठ स्वातंत्र्यवीर सावरकरांना पूर्ण ज्ञात असेलच. जिथे करता धनुर्धर पार्थ आहे आणि जिथे करविता योगेश्वर भगवान श्रीकृष्ण आहे त्या पक्षाचा विजय सुनिश्चित आहे. या गीता वचनावर त्यांची पूर्ण श्रद्धा होतीच. म्हणूनच तर आपल्या वयाच्या 14व्या वर्षी भगवतीसमोर शत्रूला मारिता मारिता मरे तो झुंजेन अशी प्रतिज्ञा लहानग्या विनायकाने केली असेल आणि कदाचित तंतोतंत अर्जुनाच्या भूमिकेत स्वतःला पाहिलं असेल. अर्जुनाला कार्यप्रवण करणाऱ्या, विजयश्रीचा आशीर्वाद देणाऱ्या भगवान श्रीकृष्णाप्रमाणे या भगवती स्वातंत्र्य लक्ष्मीनेही भारत मातेच्या स्वातंत्र्याचं वरदान मला द्यावं, तिच्या स्वातंत्र्यासाठी मरेस्तोवर लढण्याचं बळ द्यावं यासाठी प्रार्थना केली असेल. याच स्वातंत्र्य लक्ष्मीची आराधना करताना SAVARKAR एक महन मंगल स्तोत्र रचतात. जयोस्तुते श्री महन मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहम यशोयुतां वंदे. हे भगवती, हे स्वातंत्र्य लक्ष्मी, तुझा जय जयकार असो. SAVARKAR म्हणतात, या जगात सर्वात शुद्ध, सर्वात तेजोमय आणि सर्वात पवित्र काय याची कसोटी लावायचीच झाली तर सत्य, शिव आणि सुंदरतेची कसोटी लावावी लागेल. हे भगवती, तू तर साक्षात सत्याची मूर्ती आहेस. तू स्वातंत्र्य या महान मंगल मूल्याची देवता आहेस आणि पारतंत्र्याचा विनाश करून स्वातंत्र्याची प्रतिष्ठापना करणारी कल्याणकारी शिवस्वरूपिणी आहेस. मी तुझ्या या दिव्य रूपाला वंदन करतो. राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदांची, राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदांची, स्वतंत्रते भगवती श्रीमती राज्ञी तू त्यांची. हे स्वातंत्र्य लक्ष्मी, तू मूर्तिमंत चैतन्य आहेस. तुझ्या अभावामुळे माझी भारतमाता सांप्रत एखाद्या कलेवराप्रमाणे निस्सत्व भासतीये. तिचं चैतन्य हरपलंय, मुळातल्या तिच्या वैभवाला उतरण लागलीय. खरं तर या चैतन्याची, या सर्व सनातन वैभवाची तू राज्ञी आहेस. तू तिच्यावर प्रसन्न हो. परवशतेच्या नभात तुची आकाशी होशी, परवशतेच्या नभात तूची आकाशी होशी, स्वतंत्र ते भगवती चांदणी चमचम लखलखशी. नभ झाकोळून आलाय. परवशतेचे काळोखे मेघ सर्वदूर पसरलेत. प्रकाश दिसत नाही अशी अवस्था झाली. पण मला ठाऊक आहे, या झाकोळलेल्या नभाच्या पलीकडे असलेल्या अपार अनंत अवकाशातली तू स्वयंप्रकाशित चांदणी आहेस. हे नभ तात्पुरतं, हा काळोख काही क्षणांचा, त्या यःकश्चित अंधाराची इतकी क्षिती मी का बाळगू? हे भगवती, या काळोख्या क्षुद्र ढगांना भेदून टाकणारा तुझा लखलखीत प्रकाश किरण मला दिसू लागलाय. हे देवी, परवशतेचं हे नभोनाट्य अनंत आकाशाशी कधी स्पर्धा करेल काय? दिशाहीन फिरणारे हे काळे ढग दशदिशा व्यापणाऱ्या अवकाशाची कल्पना तरी करू शकतील काय? नभाचा हा सामान्य आवाका आकाशाच्या अपार व्यापकत्वाशी स्वतःची तुलना कधी करू शकेल काय? त्यामुळे परवशतेचे हे काळे ढग परतवून लावले जातील आणि चमचमणारी तुझी दिव्य शलाका मी लवकरच पाहू, यात मला काहीही शंका वाटत नाही.
MAHAKAVI SAVARKAR chintan या कार्यक्रमात डॉक्टर aparna bedekar यांच्या भाषणाचा पहिला भाग आत्ताच आपण ऐकलात. निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे याने आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.